नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मुलांना नेहमी काहीतरी चटपटीत हवं असतं, तर आज आपण अगदी चटपटीत पण पौष्टिक असा पदार्थ बनवणार आहोत. हे खाल्ल्यानंतर मुलं तर पिझ्झासुद्धा खायला मागणारच नाहीत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ते गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि यामध्ये आपल्याला अगदी दोन चमचे तेल टाकून घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतर त्यात मी बारीक चिरलेला लसूण टाकून घेतलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचे आणि सगळं थोडंसं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेली शिमला मिरची टाकून घेऊया आणि परत त्याला मिक्स करून घेऊया. आणि हे सगळं करताना गॅस आपल्याला एकदम फुल ठेवायचं आहे. भाज्या आपल्याला शिजवायच्या नाहीत, फक्त भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत, त्यामुळे गॅस थोडासा फुलच ठेवा. जर गॅस कमी असेल तर भाज्यांना थोडंसं पाणी सुटतं आणि भाज्या शिजल्या जातात. आता शिमला मिरची टाकून घेतल्यानंतर त्याला परतून घेतलेला आहे. त्यानंतर यात आपण बारीक चिरलेला पत्ताकोबी आणि बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेतलेला आहे आणि परत सगळं एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक चमचा चिली फ्लेक्स टाकून घ्यायचं आहे आणि गॅस फुल ठेवायचा आहे आणि अगदी दोन मिनटं याला आपण परतून घेऊया, सगळं मिक्स करून घेऊया आणि दोन मिनटं याला परतून घेऊया. दोन मिनटं परतून झाल्यानंतर आपल्याला गॅस हा बंद करून घ्यायचा आहे आणि बंद करून घेतल्यानंतर हे सारण सगळं काढून घेऊया आणि काढून घेतल्यानंतर याला आपण थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा ऑर्गॅनो टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मी इथे एक दोन चमचे चीज टाकून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चीज टाकून घेऊ शकता आणि मुलांना चीज म्हटलं की खूप आवडतं, त्यामुळे मी इथे दोन चमचे चीज टाकून घेतलेला आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे जसे आपण पोळी बनवण्यासाठी पीठ मळून घेतो त्या पद्धतीनेच मी इथे पीठ मळून घेतलेलं होतं आणि त्यातला एक गोळा घेतलेला आहे आणि याची एक छोटीशी लाटी लाटून घ्यायचे. अगदी पुरीपेक्षाही लहान आहे, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. त्यानंतर जे आपण भाज्याचं सारण बनवून घेतलेलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचे. आवडीनुसार तुम्ही दोन चमचे तीन चमचे टाकून घेऊ शकता आणि टाकून घेतल्यानंतर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बंद करून घ्यायचे आणि हाताने त्याला थोडंसं पसरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एक तुम्ही बनवू शकता. जर असं जमत नसेल तर आपण इथे दोन लाट्या लाटून घेणार आहोत, म्हणजे समान आकाराच्या आपल्याला दोन लाट्या लाटून घ्यायचे. मी ते लाट्या लाटून घेते आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण सारण भरून घेणार आहोत. लाट्या आपल्याला जास्त पातळही ठेवायचं नाही आणि जास्त जाडही ठेवायचं नाही.
आणि तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हे बनवून घेऊ शकता. आता इथे मी दोन्ही लाट्या बनवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एका लाटीवर आपल्याला जे आपण भाज्याचं सारण बनवून घेतलेलं होतं ते भरून घ्यायचे. यातसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सारण टाकून घेऊ शकता. आता याच्यावर आपल्याला थोडंसं चीज टाकून घ्यायचं आहे आणि वरून दुसरी लाटी ठेवून घ्यायची आणि व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे. आणि बंद करून आपण याला थोडंसं गोल करून घेऊया आणि अशा पद्धतीने एक तुम्ही बनवून घेऊ शकता. मी ते बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसवर इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. याला आपण तळून घेणार नाही, पण तेल टाकून दोन्ही साईडने छान असं हे फ्राय करून घेणार आहोत किंवा भाजून घेणार आहोत. आता तेल टाकल्यानंतर तेल गरम झाल्यानंतर याला आपण या तेलावर ठेवून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे तळूनसुद्धा घेऊ शकता. आता ते ठेवल्यानंतर आपण याला दोन मिनटं असंच ठेवून देऊया आणि दोन मिनटानंतर आपण याला पलटून घ्यायचे. अलगद हाताने आपण याला पलटून घेऊया आणि दोन्ही साईडनी छान असं आलटून पालटून सगळ्या बाजूनी छान कलर येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. पण गॅस आपल्याला कमीच ठेवायचं आहे, तरच ते व्यवस्थित असं छान भाजलं जाईल आणि कलर पण छान येईल. आणि मध्ये आपण जे चीज टाकलेलं आहोत ते सगळं छान व्यवस्थित असं मेल्ट होतं आणि भाज्या पण यामध्ये थोड्याशा भाजल्या जातील किंवा मऊ पडतील. आपण याला असं आलटून पालटून घेऊया आणि तुम्ही पाहू शकता कलर एकदम मस्त असा येतो आणि जे करायला खूप सोपे आहेत पण खायला खूप चवदार लागते. पिझ्झा जर मुलं खात असतील तर त्याऐवजी तुम्ही असा पिझ्झासारखा पदार्थ नक्कीच बनवून देऊ शकता आणि याची टेस्ट पण खूप मस्त येते. आणि तुम्हाला कोणती सोपी पद्धत वाटते त्या पद्धतीने तुम्ही ते बनवून घेऊ शकता. आता दोन्ही साईडने मी याला आलटून पालटून छान असं भाजून घेतलेलं आहे आणि कलर पण एकदम मस्त आलेला आहे. तर याला आपण आता काढून घेऊया. मी एक एक करून इथे सगळे हे काढून घेते. आता काढून घेतल्यानंतर याला आपण कट करून सुद्धा घेणार आहोत. मी इथे हे दोन्हीही काढून घेतलेले आहेत आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे बनवून घ्यायचं आहे. आणि मी त्याला एका सॉससोबत काढून घेतलेला आहे आणि यातलं एक मी तुम्हाला कट पण करून दाखवते. अगदी मस्त असं होतं. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण या पद्धतीने एकदा हा पदार्थ नक्की बनवून पहा. बघा कट केल्यानंतर पण अगदी मस्त असं दिसतं. भरपूर अशा भाज्यासुद्धा भरलेल्या आहेत ज्या की पौष्टिक असतात. मुलं असंही भाज्या खात नाहीत पण अशा पद्धतीने ते नक्कीच भाज्या खातील. आणि आजची रेसिपी आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.